गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. राम कृष्ण हरी. आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत की बघा 750वी जयंती आहे ना, बघा ज्ञानेश्वर माऊलींची आलेली आहे. म्हणजे 2025 हा साल आहे ना, आपल्या प्रत्येक जीवनामध्ये आनंद निर्माण करणार आहे. पण या 750व्या जयंतीनिमित्त मनुष्याच्या जीवनामध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी जे चमत्कार केले ना, त्या चमत्कारांना आजसुद्धा नमस्कार आहे. त्या चमत्कारांनी मनुष्याचं जीवनच बदलून गेलं ना. अवघ्या 16व्या वर्षी समाधी घेतली आणि हे ज्ञानेश्वर महाराज आहेत ना, त्यांनी त्यावेळी लिहून ठेवलेल्या त्या 5 ओव्या आहेत ना, आज सुद्धा कलियुगामध्ये जर तुम्हाला कोणाला मणक्याचे आजार असतील, जर तुमची सांधेदुखी असेल, जर तुमची नस दबलेली असेल, तर या 5 ओव्या आहेत ना, आपल्या जीवनामध्ये संजीवनी निर्माण करत असतात. या 5 ओव्या जर तुम्ही निदान रोज अर्धा तास जरी म्हटल्या ना, निदान रोज तुम्ही सकाळ संध्याकाळ दुपार 10-10 मिनिटे जरी दिली ना, तरी तुमचा मणक्यातला आजार कमी होऊ शकतो, तुमच्या मणक्यातला आजार कायमचा बरा होऊ शकतो. कारण ज्ञानेश्वर माऊलींच्या चरित्राचा जर विचार केला ना, इतिहास पाहिला तर त्यांचं चारित्र्य एवढं सुंदर होतं ना की बघा त्यांनी चमत्कार सुद्धा केले ना, कारण लोकांना विश्वास बसावा, खरी भक्ती खरी शक्ती काय आहे. रेड्याच्या मुखातून वेद बोलवले म्हणजे काय कमी चमत्कार होता का? भिंत चालवली हा कमी चमत्कार होता का? बघा म्हणजे आपल्या जीवनामधला जो अहंकार आहे ना, जोपर्यंत बाजूला करत नाही तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये सद्गती निर्माणच होणार नाही. म्हणून ज्ञानेश्वर माऊलींनी बघा या कलियुगातला प्रत्येक मनुष्य आहे ना, प्रत्येक मनुष्य त्रासांनी जडलेला आहे, दुःखांनी भरलेला आहे. आणि या दुःखांनी भरलेल्या मनुष्याला आहे ना, साधारणतः 40 वयानंतर आहे ना सांध्याचे आणि मणक्याचे आजार होतात. आणि हे मणक्याचे आजार जर तुम्हाला बरे करायचे असतील ना, तर निदान 21 दिवस एक सुद्धा खाडा करायचा नाही. 21 दिवस आहे ना, बघा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठा आणि ब्रह्ममुहूर्तावर अर्धा तास आहे ना, कमीत कमी अर्धा तास या 5 ओव्या म्हणा. आणि त्या ओव्या सुद्धा कशा म्हणायच्या ना त्या आता आपण पाहूया. नमो विशद बोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा पराप्रमेय प्रमदा विलासिया. नमो संसार तमय सूर्या अप्रतिम परमवीर्या तरुण तरतुर्या लालन लीला. नमो जगदखिळ पाळना मंगळमणी निधना सज्जन वनचंदना आराध्यलिंगा. नमो चतुरचित्त चकोर चंद्रा आत्मानुभवनरेंद्रा श्रुतीसार समुद्रा मन्मथ मन्मथा. नमो सुभाव भजन भाजना भवे भकुंभ भंजना विशोध भवभुवना श्री गुरुराया. आता ह्या ओव्या सांगितलेल्या आहेत ना, बघा ज्ञानेश्वरीच्या 10व्या अध्यायातील या ओव्या आहेत आणि या 10व्या अध्यायातील पहिल्या त्या 5 ओव्या आहेत. आणि या 5 ओव्या आहेत ना, तुमच्या मणक्यातील आजार आहेत ते पूर्णपणे बरे करणार आहेत. पण ह्या आता किती दिवस म्हणायच्या हा सुद्धा तुमच्या मनामध्ये प्रश्न आहे. तर निदान ह्या ओव्या आहेत ना, निदान कमीत कमी 21 दिवस तरी म्हणाव्यात. जर 21 दिवसामध्ये तुम्हाला फरक नाही पडला तर निदान 45 दिवस तुम्हाला म्हणाव्या लागतील. आणि ह्या ओव्या आहेत ना, शक्यतो तुमच्या पाठ व्हायला हव्या. जर शक्यतो तुमच्या या ओव्या पाठ झाल्या ना तर तुम्हाला 100% त्याचा फायदा होईल. बघा तुमच्या जीवनामध्ये असलेला अहंकार असू द्या, क्रोध असू द्या, राग असू द्या, लोभ असू द्या, सर्व काही नाहीसा होऊन जाईल. ज्या पद्धतीनं काहीतरी काम केल्यावर शरीर थकतं ना, हे मनसुद्धा थकत असतं. आणि हे मनाला शांतता करण्यासाठी आहे ना हे अभंग आहेत, या ओव्या आहेत. पण आपण कधी लक्ष देतो का बरं?
म्हणून ज्ञानेश्वर माऊलींनी या जीवाला मुक्त करण्यासाठी या ओव्या आहेत ना त्या निर्माण केल्या. जर या 5 ओव्या तुमच्या जीवनाचा त्रास आहे ना तो पूर्णपणे बंद करू शकतात. जर तुम्ही पूर्ण ज्ञानेश्वरी वाचली तर तुमच्या आयुष्याचं सोनंच होईल ना. म्हणून कधीतरी आयुष्यामध्ये ज्ञानेश्वरी वाचा. तुम्ही ज्ञानेश्वरी वाचली ना तर तुमच्या जीवनामध्ये खरी भक्ती घडणार आहे. म्हणून माणसाने जन्माला आल्यापासून आहे ना एक तरी वेळा ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे. तुम्ही विचार करू शकता, पूर्वीच्या आपले दादा पंजोबा सर्व काही आपली पिढी होती ना, ती कधी आजारी पडत होती का बरं? का आजारी पडत नव्हती बरं? त्याचं कारण आहे, रात्र झाली ना की मंदिरामध्ये जाऊन भजन करायचे, काकडा पहाटे पहाटे उठून करायचे. ज्ञानेश्वरीच्या ओव्या आहेत ना त्या ज्ञानेश्वरीच्या ओव्या म्हणायचे. हरिपाठ भजन म्हणजे त्यांच्या या जीवनामध्ये आहे ना, या मस्तकामध्ये हे नामस्मरण भगवंताचं होतं, म्हणून ते कधी आजारी पडत नव्हते. आणि या ज्ञानेश्वरीमधल्या या ज्या 5 ओव्या आहेत ना, या 5 ओव्यांना साधं समजू नका. या 5 ओव्या तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर निदान तुम्ही एकदा तरी विश्वास ठेवा. आणि या 5 ओव्या आहेत ना, या 5 ओव्या निरंतर तुम्ही म्हणा. तुम्हाला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा तेव्हा या 5 म्हणजे या ओव्या आहेत या तुम्ही पाठच करून टाका. जशा जशा तुम्ही ओव्या म्हणायला लागाल ना तसं तसं तुमचा आजारसुद्धा कमी व्हायला लागेल. आणि जेव्हा या पाठ होतील ना तेव्हा तुमचा एक दिवस हा मणक्याचा आजार आहे तो पूर्णपणे बरा होऊन जाईल. म्हणून आयुष्यामध्ये ज्ञानेश्वरी शक्यतो पूर्ण वाचा, तुम्हाला बऱ्याच अंशी जीवनामध्ये फायदा होईल. तुमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. राम कृष्ण हरी.